नमस्कार मंडळी, नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. खूप दिवसांपासून कमेंट्स येत आहेत किंवा बऱ्याच लोकांना शंका आहे की कशा प्रकारे ही संस्था तर आपली पूर्णपणे मोफत आहे, पण त्यांना कळत नाही आहे की कशा प्रकारे ते स्वतःचं लग्न स्वतः जुळवू शकतात, कशा प्रकारे स्थळं शोधायची आणि ते एकही रुपया खर्च न करता अगदी लग्न जुळल्यानंतरही तुम्हाला काहीही पैसे द्यायचे नाही आहेत. तर ह्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे की तुमच्या प्रश्नांची उत्तरे मी देऊ शकेन अशी आशा आहे. तरीही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, कारण सगळ्यांच्या ज्या शंका आहेत ते जवळपास सारख्याच आहेत, तर प्रत्येकाला एक एक उत्तर देणं शक्य नाही, म्हणून हा व्हिडिओचा प्रयत्न आहे. तर प्रश्न पहिला असा आहे की लॉग इन केल्यानंतर मुलगी चॉईस केल्यावर पैसे भरावे लागतात का? मोफत असेल तर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर का दिसत नाही? तर असं आहे, त्यांना आम्ही उत्तर दिलं आहे की लग्न झालं तरी हा सगळ्यांसाठीच उत्तर आहे, कारण हा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला असतो. तर लग्न जरी झालं नाही, जरी झालं तुमचं, तरीही आम्हाला एकही रुपया तुम्ही द्यायचा नाही, आम्ही पैसे घेत नाही. आणि जर कुणी आमच्या नावाने नवरी मिळे नवऱ्यालाच्या नावाने जर कुणी पैसे मागत असतील तर अजिबात देऊ नका, कारण आम्ही कुठल्याही मार्गाने ईमेल असेल तुमचं, गुगल पे, पेटीएम, आता अनेक मार्ग निघालेले आहेत, किंवा बँकेच्या अकाउंटवरती अजिबात देऊ नका. पहिल्यांदा आपले काही प्लॅन्स पेड होते वेबसाईटवरती, पण सध्या अजिबात एकही रुपया द्यायची गरज नाही. आणि सुरुवातीलाही एक महिना टोटल फ्रीच होतं आणि लग्न जुळल्यानंतरही आपण आत्तापर्यंत एकही रुपया कोणाकडून घेतलेला नाही. तर हे आहे ह्यांचं उत्तर, हे सगळ्यांनाच लागू आहे. ज्यांना कोणाला वेबसाईट जमते वापरायला, ऑनलाईन येतं, तर त्यांच्यासाठी तुम्ही हे बिलकुल मुफ्त आहे. सध्या कोरोनाच्या पिरियडपासून आपलं ऑफिस बंद आहे, आपल्याकडे स्टाफ सजेस्ट करण्यासाठी नाही. पर्सनल जर तुम्हाला काही व्हॉट्सअपवरती बायोडाटे वगैरे पाहिजे असतील तर ती सुविधा सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही. जेव्हा चालू होईल, अपडेट येत असतात, तर जेव्हा चालू होईल तुम्हाला ते कळवलं जाईल. तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जी आहे आपली navrimilenavryala.com, त्याच्यावरती अपडेटेड राहा, तुम्हाला अपडेट मिळत राहतील, कारण काही ना काही चेंजेस सतत येत असतात.